नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सूर्या धरणावर MMRDA येथे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात सूर्या धरणावर MMRDAची आणि वसई विरार व मीरा भाईंदर येथे जाणार असून त्याचे कामाचे पाहणीसाठी मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून सूर्या प्रकल्पाच्या वसई विरार आणि मीरा भाईंदर महानगरपालिकांसाठी पाणीपुरवठा करणाऱ्या MMRDAच्या योजनेची पाहणी. सूर्यानगर येथील MMRDAच्या प्रकल्पाची सरनाईक यांच्याकडून पाहणी. मीरा भाईंदरकरांना पाण्यासाठी शासन तारीख पे तारीख देत असल्यास सांगत सरनाईक यांच्याकडून सरकारला घरच आहे. पाहणीनंतर योजनेचा घेतला आढावा. 6 महिन्यात योजना पूर्ण होऊन मीरा भाईंदर वासियांना पाणीपुरवठा होणार असल्याची सरनाईक यांच्याकडून माहिती. तर शहरांसाठी सूर्या प्रकल्पात पाणी आरक्षित केल्याने पालघरमधील कमी झालेले सिंचन क्षेत्र यावरही शासन योग्य तोडगा काढणार असल्याचा सरनाईक यांनी व्यक्त केला विश्वास. तसेच ठाणे जिल्हा मराठी हे पाणी पुरवणार असल्याचे सांगितले, परंतु स्थानिकांनाही बोर विहीर पाणी टंचाई होण्याची शक्यता आता जाणवत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. रिपोर्टर indianews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.
6 वर्षापूर्वी MMRDAच्या प्रयत्नाने या जो सूर्या डॅमचा प्रकल्प आहे त्याची सुरुवात झाली होती. 403 MLD पाणी हे आज आपल्याला मिळते आणि त्यातील 170 MLD पाणी हे वसई विरारला देऊन उर्वरित 218 MLD पाणी हे मीरा भाईंदर महापालिकेला मिळणार आहे आणि त्यापैकी काही पाणी हे आहे ते ग्रामीण भागातील लोकांना मिळणार आहे. भविष्यामध्ये वाढवण बंदरातून भविष्यामध्ये ह्या प्रकल्पातून अजून साधारणतः आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार 100 MLD पाणी अतिरिक्त मिळणार होतं, परंतु ते 100 MLD नसून अजून कमी आहे असं अधिकाऱ्यांचं मत आहे. तर त्याचा उपयोग कसा करायचा आणि कुठल्या महापालिकेला ते वितरित करायचं त्याचा निर्णय भविष्यामध्ये होणारच आहे. आमचं तर म्हणणं असं आहे की ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये पाणी टंचाईची जी वाढ झालेली आहे त्यामुळे ठाण्याला मिळावं, परंतु तो शेवटी निर्णय हा शासन स्तरावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. आज मीरा भाईंदर शहरातील 218 MLD पाणी हे साधारणतः 2 वर्षापूर्वीच आम्हाला मिळणार होतं, परंतु अद्यापर्यंत कामाची प्रगती काय झालेली आहे हे बघण्यासाठी मी ह्या ठिकाणी आलो होतो. जवळजवळ 2 वर्षापूर्वी आलेलो असताना सुद्धा आम्हाला सांगितलं होतं की 2024च्या सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही पाणी पुरवठा मीरा भाईंदर शहराला देऊ शकू, परंतु अद्यापर्यंत काम झालेलं नाही आहे. कारण जे चेन्याला पाण्याच्या टाकीचं काम आहे ते पूर्ण झालेलं नाही. त्या ठिकाणी जाणारा ब्रिज आणि रस्ता अजूनपर्यंत झालेला नाही. परंतु जे अधिकारी आहेत MMRDAचे, त्यांच्या मतानुसार साधारणतः मे जून महिन्यामध्ये आम्ही ते काम पूर्ण करू. परंतु मुख्य अडचण जी आहे ती 132 kVची जी लाईन आहे ती लाईनीचं काम अद्याप झालेलं असल्याकारणानं, कारण विद्युत पुरवठा नसेल तर ती पाणी जरी इथली व्यवस्था पूर्ण झाली असेल तरी आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पाईपलाईनचं काम जवळजवळ 70% पूर्ण झालेलं आहे. ते साधारण 4 ते 5 महिन्यामध्ये पूर्ण होईल. मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये अंतर्गत जलवाहिनीचे जे काम आहे ते पण जवळजवळ 70% पूर्ण झालेले आहे. तेही पावसाळ्यापूर्वी पूर्ण व्हावे असे आयुक्तांना मी निर्देश दिलेले आहेत. परंतु शेवटी ह्या धरणातून जे मिळणारं पाणी आहे ते आमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आता भांगरे जे आमचे MMRDAचे अधिकारी आहे, ह्या प्रकल्पाचे प्रमुख आहेत, त्यांच्या मतानुसार साधारणतः नोव्हेंबरपर्यंत म्हणजे दिवाळीच्या सुमारास हे पाणी आम्हाला मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना मिळू शकेल. आम्ही तारीख पे तारीख जसं चाललंय तसं 3 वर्षापासून तारीख पे तारीख चाललंय, परंतु शेवटी आता राज्याचा मंत्री म्हणून आमची ही जबाबदारी आहे. ह्या संदर्भात पुढील महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये सुद्धा सर्व संबंधितांची बैठक घेण्यात येईल, कारण मे महिन्यामध्ये जी सिव्हिल वर्क आहे ते कंप्लीट होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ती कंप्लीट झाल्यानंतर एक बैठक घेऊन उर्वरित कामासाठी कालावधी निश्चित करण्यात येईल आणि ह्याच वर्षामध्ये म्हणजे 2025 मध्येच मीरा भाईंदर शहराला 218 MLD पाणी कसं मिळेल याची तयारी आम्ही करतोय. आणि आजच्या ह्या पाहणी दौऱ्यातून स्पष्ट होत आहे की किमान 6 ते 7 महिन्याचा कालावधी ह्या अधिकाऱ्यांना हे काम पूर्ण होण्याकरता लागणार आहे.
सर.